सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या काही दिवसांमध्येच निवडणुका लागणार असल्याने पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन तथा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी भाळवणी, रोपळे, गोपाळपूर, वाखरी या गटातील प्रत्येक गावामध्ये घोंगडी बैठका घेत कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी समजून घेत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले असून आमदार अभिजीत पाटील यांचे गावोगावी जंगी स्वागत करण्यात आले. यामुळे कार्यकर्त्यांना बळ मिळाले असून सर्व ताकदीने आपण निवडणूक लढवणार असल्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले आहे. सध्या आमदार अभिजीत पाटील यांनी गाव दौरे सुरू करून ग्रामीण भागातील नागरिकांच्या अडीअडचणी समजावून घेत आहेत. आपल्यातील इच्छुक उमेदवार कोण असावा याबाबतची चाचपणी करत आहेत. नागरिकांना जो हवा असलेला उमेदवार तोच दिला जाईल. जनतेची कामे करणारा, जनतेची सेवा करणारा आपल्यातील युवकांना संधी देण्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले. गाव दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळत असून तुम्ही जो उमेदवार द्याल तो आम्हाला मान्य असेल, आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करीन असा शब्दही नागरिकांनी आमदार अभिजीत पाटील यांना यावेळी दिला. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक आजी माजी संचालक व भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, विविध सोसायटीचे चेअरमन, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष, गाव पोलीस पाटील अनेक जण यावेळी उपस्थित होते.
जो मतदाराशी संवादासाठी आज भेट दिलेली आहे सुस्तेमध्ये. पण या निमित्तानं मला एक अजून जे काय आपल्या सुस्ते किंवा परिसरामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टी झाल्यावर जे आपल्या शासनाच्या नियमामध्ये तुंगत मंडलमध्ये जे टक्केवारी होती ती बसत नव्हती. त्यावेळेला आबासाहेबांनी जे काम केलं मोलाचं आणि त्यांनी जे आपल्या भागातील शेतकऱ्यांना जे चांगली निधी मिळवून दिले, जे नुकसान भरपाई मिळवून दिली, त्याबद्दल आपल्या सुस्ते गावचे सर्व शेतकरी आणि सुस्ते ग्रामपंचायत आणि अंबिका उद्योग समूह यांच्यातर्फे आबासाहेबांचं आम्ही मनस्वी आभार मानतो की आबासाहेबांनी केलेल्या कामाची शेतकऱ्यांना सगळ्याला भरघोस निधी मिळाला, त्याबद्दल आबासाहेब परत एकदा तुमचं अभिनंदन.